YAVATMAL जिल्ह्यातील बाभुळगाव येथील Pratap Vidyalaya व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात आले आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. बाभुळगाव येथील Pratap Vidyalaya व कनिष्ठ महाविद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शासनाच्या आदेशानुसार दोन ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबविण्यात आले आणि या अंतर्गत तिरंगा रांगोळी, तिरंगा कलाकृती, रंगभरण, तिरंगा राखी, रॅली, राष्ट्रीय प्रश्नमंजुषा, एक पेड माँ के नाम उपक्रम, बालचित्रकला तसेच सेल्फी विथ तिरंगा अशा विविध स्पर्धा व कार्यक्रम घेण्यात आले. मुख्याध्यापिका स्वाती घोडे, उपमुख्याध्यापक उमाकांत राठोड तसेच मनोज नगराडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा आनंद सहभाग दिसून आला. या सोहळ्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधील इयत्ता दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष सुभाषराव घोडे, उपाध्यक्ष गोपाळराव खडसे, सहसचिव प्रकाशचंद्र झाजेड, सचिव जयवंत धोंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले होते. विद्यार्थ्यांनी शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. न्यूज एक्सप्रेससाठी यवतमाळवरून कलीम खान यांची रिपोर्ट.